आमदार साहेब कुठे गेले? आता I B एनवाला उशीर आला तो.
नाही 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 काय झालं आम्हाला कळलंच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके.
खाली ठेव. हे यार दहा वाली सांगितलं तुला.
एक मिनिट थांबा ताई. येस. शिक्के मारायची सवय त्यांना.
थोडं लेट आहे रे.
ते असं दाखवलं तरी काय दिसत नाही त्याच्यावर आहे की नाही. म्हणजे तो एक नंबर आहे का मतदान केलंच आहे ते कळत नाही. ओके. देताय किती मार्क मिळतील आणि काय विश्वास आहे?
असं एवढं विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पक्षाला आहे, आमच्या महायुतीला, तिथं मोठं यश मिळणारच आहे. त्यामुळे या सातही वेळा या मतदारसंघातील जनतेने मला आशीर्वाद दिला आहे. त्यांच्या आशीर्वादानंच मी चांगलं काम करू शकतो.
आज आदरणीय खासदार साहेब आमचे वडील <clears throat> ते नाही आहेत, परंतु सातत्यानं त्यांची शिकवण, त्यांनी त्या घालून दिलेला मार्ग, त्याच्यावर आम्ही सातत्यानं काम करत राहिलो. आणि त्यामुळे आठव्या निवड या आठव्या वेळीसुद्धा मला वाटतं सर्वाधिक मतानं या मतदारसंघातील जनता मला निवडून दिली असा मला विश्वास आहे.
अ, काय रा- राज्यात देखील काय स्थिती राहील, काय विश्वास आहे, महायुतीला किती जागा मिळेल मिळतील असं वाटतंय?
आणि आता सगळेच सर्वे सांगतात, आता मागच्या चार पाच दिवसामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आमच्या महायुतीला नेतृत्वच आणि मार्गदर्शन आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आहे. त्यामुळं मला वाटतं एकशे साठ एकशे पासष्ट जागेच्या पेक्षा जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये येतील.